नक्कीच आहे की कोणी जास्त पॉप्युलर व्हायला लागलं की त्याला थोडंसं प्रॉब्लेम्स असतात किंवा काही ना काही चुका काढायचा प्रयत्न करतात. पण मला असं वाटतं की त्यावेळी मी सांगतो तसं पवार साहेबांचंही गायडन्स असायचं, मुख्यमंत्र्यांचे सहकार्य असायचं आणि एक छान टीम तयार केली होती आम्ही. त्या टीममध्ये आम्ही खूप कॉशियसली निर्णय घ्यायचो, कुठलेही निर्णय असले तरी. ऑक्सिजनसारखा निर्णय, आज ऑक्सिजन कमी पडू दिलं नाही. आपण जे म्हणतो की इतर राज्यामध्ये गंगेमध्ये प्रेतं वाहताना पाहिलं, हे चित्र आपल्याकडे का नव्हतं? कारण प्रॉपर डिसिजन की एकूण लागणारा ऑक्सिजन किती आहे, दररोज यायचा डिमांड कुठून कोणतं टँकर कुठे गेलंच पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी फार मेटिक्युलसली बघून काम केलेलं होतं. आणि एक आहे, मनामध्ये एक होतं ना की आपण चांगलं काम करतोय, मनुष्याला वाचवण्याची एक महत्त्वाची जबाबदारी आपल्याकडे आहे, आपण ती होल हार्टेडली केली पाहिजे, आपल्यातलं 100% दिलं पाहिजे, मग नंतर ईश्वर आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत होतो. त्यामुळे फार काही कुणाची मी काळजी करत बसलो नाही की कोण काय म्हणेल.
पण ती असूया जाणवली?
असूया अनेक लोकांनी,
राजकारणामध्ये कानामागून आला तिखट झाला हे अनेकांना न पटणारी, न पचणारी गोष्ट असते.
मला असं वाटतं की मी सगळ्यांना तसं अकोमोडेटिव्हली ज्याचा त्याचा मानपान जी गोष्टी असेल ती करण्याचा प्रयत्न मी माझ्याकडून चुकू दिला नाही, असं माझं मत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की इन जनरल त्या काळात अगदी विरोधी पक्ष नेते त्यावेळी देवेंद्र फडणवीस होते किंवा काय असतील, तर त्यावेळेसच्या ज्या अधिवेशनातले स्पीचेस असतील वगैरे वगैरे, कोणी आरोग्य विभागात आमच्या हद्दीपर्यंत काही नाही, कारण आम्ही खूप क्लीनली काम केलं, खरोखर क्लीन आणि अतिशय मेहनतीने केलं आणि महाराष्ट्र बघत होता. मला नाही वाटत की त्याच्यात काही.